Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. पाच मे जागतिक व्यंगचित्रकार दिनाचं औचित्य. कार्टून्स कट्टा महाराष्ट्र व्यंगचित्रकार ग्रुप पुणे मार्फत सोलापूरचे व्यंगचित्रकार श्री उन्मेष शहाणे यांचा श्री अमितजी ठाकरे यांच्या हस्ते सत्कार. विविध वृत्तपत्रे, मासिके तसेच अन्य सोशल मीडियावर आपली व्यंगचित्रे प्रसिद्ध करणाऱ्या काही निवडक दहा चित्रकारांचा शनिवार दिनांक चार मे रोजी सायंकाळी पाच वाजता मनसे नेते अमितजी ठाकरे यांच्या हस्ते हा सोहळा पार पडणार आहे. यात सोलापूरचे व्यंगचित्रकार उन्मेष शहाणे यांचा समावेश आहे. व्यंगचित्रकार आपल्या चित्रातून समाजातील दोषावर तसेच समाज व्यवस्थेवर बोट ठेवत असतो. अशा काही निवडक व्यंगचित्रकारांच्या कार्यांचा कौतुक सोहळा कार्टून्स कट्टा पुणे यांच्यामार्फत बालगंधर्व कला दालन येथे आयोजित करण्यात आल्याचं बोलक्या रेषाकार प्रसिद्ध व्यंगचित्रकार घनश्याम देशमुख यांनी सांगितलंय. या कार्यक्रमास प्रसिद्ध शिल्पकार प्रमोदजी कांबळे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. दिनांक चार ते सहा मे रोजी सकाळी अकरा ते आठ दरम्यान या तीन दिवसीय कार्यक्रमात ध- कार्यशाळा आणि श्री घनश्याम देशमुख यांच्या व्यंगचित्राच्या प्रदर्शनाचा लाभ कलारसिकांना मिळणार आहे. या प्रसंगी छोट्यासाठी चित्र कसं रेखाटावं याचं प्रात्यक्षिक कला साहित्यांसह सर्व सहभागी विद्यार्थ्यांना अगदी मोफत असणार आहे. सोबत सर्वांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तर दिनांक स- चार ते सहा या तीन दिवसीय संपूर्ण कला सोहळ्याचा आणि सुमारे तीनशे चित्र प्रदर्शनाचा आस्वाद सर्व कलाकारांनी तसेच कलारसिकांनी घ्यावे असे आवाहन आयोजक घनश्याम देशमुख यांनी केलं आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.